सगळ्यांना, मी Karishma Tivade तुमचं स्वागत करत आहे आमच्या यूट्यूबच्या चॅनलवरती. हा आमचा पहिलाच ब्लॉग आहे आणि आम्ही चाललो आहे कवट्याला. कवट्याचा उरूस आहे, त्यामुळे आम्ही तिकडे निघालेलो आहे. हा आहे कवट्याला जायचा रस्ता. ही बघा आमची पोरं गाडीवर पण गप्प बसत नाहीत, काहीतरी काहीतरी करत असतात. आता आम्ही घरी गेलेलो आहे. घरी गेल्याबरोबर पहिला आधी आमचे हे लागले स्वयंपाकाला. ही आहे माझी जाऊबाई, हे आहे यांचं मामाचं घर. मस्तपैकी मटन बिर्याणी करत आहेत आणि मी व्हिडिओ बनवत आहे. आणि आमची रानू आत बाहेर आत बाहेर पळत आहे आणि ह्या बिर्याणीला तडका दिलेला आहे, मसाला भाजत आहेत. अशा पद्धतीने बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त वास बाहेर सुटलेला, त्यामुळे परत मी मोबाईल घेऊन आत आले. आता याच्यावर भाजलेला कांदा टाकून सजवत आहे. तोपर्यंत मी काय केलं, बाहेर आले, मुलांना उंटावर बसवले. उंट आलेला, मुलं लागली तर आम्हाला बसायचं आहे, मग उंटावर मस्तपैकी बसवले. बघा कसे फिरतात. कसं वाटतंय बघा. हे बघा सगळ्यांच्या घरी पाहुणे आलेले आहेत जत्रेनिमित्त. सगळ्यांच्या घरी गर्दी दिसते इथं. Bye bye. आता काय टाकतायत, कोथिंबीर टाकतायत. परत आत आले तर चहा चाललेला. इथं आमटी पण तयार झाली मी उंटावर बसून येईपर्यंत पोरांना. अशा पद्धतीने बिर्याणी आमटी झालेली आहे. आता आम्ही जत्रेत निघालोय. जत्रेत आलोय तर इथं पार्किंगला गर्दी भरपूर आहे. हे गेलेत गाडी लावायला. असेच आम्ही चालत चाललोय जत्रेत. जत्रा खूप भरलेली आहे, गर्दी आहे. चला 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 लवकर, पोरांना आमच्या पाण्यात बसायला घाई झालेली आहे. हे बघा कसे पाणी आहेत. तुम्ही घाबरता का पाण्यात बसायला? कमेंट करा. आम्ही तर अजिबात घाबरत नाही. हे बघा मी बसलेली आहे या पाण्यात. काय मस्त फिरतोय, गार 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 गार. मला तर खूप मजा येते पाण्यात बसायला. माझी पोरगी पण नाही घाबरत. हा, आमचे हे नाहीत बसत, पोरगं पण नाही बसत. पोरगं बसतो छोट्या छोट्या पाण्यात, पण घाबरतो. चला अशा पद्धतीने हा पाळणा थांबलेला आहे. आता मी उतरत आहे.
जास्त मोठे पाळणे आलेले नाहीत, त्यामुळे आम्ही बाकीच्या पाळण्यात बसलेले नाही, नाहीतर प्रत्येक जत्रेत सगळ्या पाळण्यात बसतो आम्ही. तोपर्यंत इकडं बघा, ही पोरं आमची या गाडीत बसलेली. अरे बापरे, होडीत बसलेली. हे बघा, इथं लक्ष देऊन बघा, आमची पोरगी ओरडती आणि पोरगं कसं ओरडतं बघा, रडतंय. रानू आमची भीत नाही अजिबात आणि आलोक आमचा घाबरतो. हे बघा, रानू आमची कशी एन्जॉय करते. ही आहे कवट्यातील दर्गा. हे देवस्थान आहे.